मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणीचे बुवा आणि आई तिथे बसले असतात. तर राणीच्या आईला खूप त्रास होत असतो. तर बुवा म्हणतात, थांब मी राणीला कॉल करून सांगतो. तर ती म्हणते नको, अहो मी ती गोळी नाही घेतली ना जेवणानंतरची, त्यामुळे मला त्रास होतोय. तर आता इकडं जी राणी असते, सगळेजण एका ठिकाणी असतात आणि डॉक्टर रिपोर्ट घेऊन येतात. तर आता सगळेजण विचारतात, डॉक्टर काय आहे रिपोर्ट? तर ते इंग्रजीतला विचारायला लावतात. इंग्रजीत विचारतो की डॉक्टर काय झाले सांगताल का तुम्ही, रिपोर्टमध्ये काय आहे? तर आता डॉक्टर म्हणतात की तसं घाबरण्यासारखं काही नाही आणि घाबरण्यासारखं आहे पण. तर इंग्रजीत घाबरून जातो आणि म्हणतो की काय झालं आहे सांगताल का डॉक्टर? तर आता डॉक्टर म्हणतात की लगेच आता सगळेजण घाबरून जातात. तर आता राणी पण खूप घाबरून गेलेली असते. तर डॉक्टर म्हणतात की हे बघा, तसं काही घाबरण्याचं नाही आहे, आबांची तब्येत एकदम ठीक आहे, ठणठणीत आहेत आबा आता. त्यांना एवढा दुखणं झालं त्या दिवशी, एवढा BP वाढला त्यांचा, पण त्यांना बीपीची साधी गोळी पण नाही चालू करावं लागली, एवढं ठणठणीत झालेत आबा असं म्हणतात. तर आता सगळ्यांना खूप आनंद होतो आणि आता लगेच चिकू म्हणते, आबा खरंच तुम्ही बरे आहेत, आणि आबांना मिठी मारते. तर डॉक्टर म्हणतात की सॉरी, आम्ही तुमच्या सगळ्यांची मज्जा घेतली, सॉरी माझ्याकडून चुकलंच. तर तो इंग्रजीत म्हणतो की काही नाही डॉक्टर, पण आम्हाला कळलं ते बरं झालं, आबांची तब्येत खरंच ठणठणीत आहे ना, हे आम्हाला ऐकून बरं वाटलं असं म्हणतात. तर आता सगळेजणांना खूप आनंद झालेला असतो, सगळेजण आनंदित असतात आणि डॉक्टर म्हणतात की हे बघा, आबाची काळजी घेण्यासारखं काही नाही आहे आता, पण आबांना टेन्शन होईल असं काही बोलू नका तुम्ही आणि आबाला टेन्शन फ्री राहून देत जा. तर आबा म्हणतात की हे बघा, माझ्या तब्येतीचं सगळं बरं होण्याचं श्रेय सगळं हे ते राणीला जातं, कारण राणीनीच माझी तब्येत बरी झाली आहे, राणीमुळे तिने माझी सगळी ठेप ठेवली आहे, त्यामुळं माझी तब्येत बरी झाली आहे. तर आता लगेच इंग्रजीत तिच्याकडे बघायला लागतो. तर आता इंग्रजीतला खूप राग येतो आणि मालती पण बघायला लागते, त्या दोघांना खूप राग येतो. तर आता राणी म्हणते की आबा नाही या, तुम्ही उगाच माझं नाव नका घेऊ मध्ये. तर लगेच आता जो अजित असतो तो म्हणतो की खरंच वहिनी तुमच्यामुळंच झालं हे सगळं, कारण की तुमच्यामुळे सगळेजण एकत्र येऊन गणपती बसवला, सगळेजण एकत्र आले तुमच्यामुळेच हा. खरंच वहिनी दरवर्षी असं कोणी एकत्र नसतं, ह्यावर्षी खूप एन्जॉय करायला भेटलं आहे आम्हाला असं चिकू आणि अजित म्हणतात. तर आता राणी म्हणते की हो का, तर राणीला पण खूप आनंद होतो. तर आबा म्हणतात की आमच्या लेकाला आणि सुनाला कोणाची दिष्ट नको लागायला, जा जा तुम्ही वहिनी त्यांचे दिष्ट काढायला काहीतरी घेऊन या असं म्हणतात. तर आता त्या म्हणतात, रत्न काकी म्हणतात थांबा आलेच मी. तर आता काकी आता दिष्ट काढायला मिरची आणि मीठ घेऊन येते आणि ती इंद्राची आणि राणीची दृष्ट काढत असते. तर आता मालतीला त्यांचा खूप राग येतो आणि ती इंद्राची आणि राणीची दृष्ट काढते आणि आता ती घेऊन जाते तिकडे मिरची आणि मीठ आणते. तर आता आबा म्हणतात की माझ्या लेकाला आणि सुनाला आपलीच नजर लागली असेल, आपण त्यांचं किती कौतुक करतो ना, त्यामुळं आपलीच नजर त्यांना लागली असेल असं ते म्हणतात. तर आता इंग्रजीतला राणीकडंचा खूप राग येतो. तर राणीकडे तो रागाराग बघतो आणि आता तिथून निघून जायला लागतो. तर आता जी चिकू आहे ती पण त्या दोघांची दृष्ट काढते आणि दोघांच्यावरून दृष्ट वळवते. तर आता इकडं जी काकी असतात त्या तिकडे मिरची आणि मीठ घेऊन येतात दृष्ट ते करण्यासाठी. तर ते मिरची आणि मीठ घेऊन आल्यावरती चुलीजवळ टाकायला लागतात. तेवढ्या तिथे जी मालती असते ती येते आणि म्हणते की थांबा काकी, टाकू नका वहिनी ते, आणि हे बघा थांबा 5 मिनटं, आणि राणीला आवाज देते, राणीला बोलवून घेते. राणी तिथे येते, म्हणते की काय झालं मालती आई? तर आता लगेच ती म्हणते की हे बघ काय इकडे पुढं धड, आणि पुढं घेऊन येते. पुढं आली की लगेच आता ते मिरच्या टाकायला लावते आणि आता राणीला लगेच पुढं तिचे केस पकडते आणि मिरच्यावर धरते आणि म्हणते की मला तुझा बदला घ्यायचा होता, आता बघ तुझा कसा बदला घेते मी, असं ती राणीला म्हणते. तर आता लगेच रत्ना काकी म्हणतात काय गं मालती, काय झालं, असं काय करते तू? तर मालती म्हणते की तुम्ही बाजूला व्हायचा, तुम्ही मध्ये पडायचं नाही काकी, वहिनी तुमचा मान ठेवते म्हणून मान ठेवते मी, पण तुम्ही अजिबात आमच्यामध्ये पडायचं नाही, असं ते म्हणतात. तर आता लगेच रत्ना काकी असतात तर त्या बाजूला होतात आणि आता ज्या मालती असते ती केस पकडून त्या धुरावरती राणीला धरते आणि राणीला त्याचा खूप ठसका लागत असतो. राणी नको नको म्हणत असते, तिला बोलता येत नाही, एवढं ठसका लागतो. तर आता रत्ना काकी म्हणतात की अगं मालती, तिला त्रास होतोय, सोड ना गं तिला. तर आता लगेच मालती म्हणते की तुम्ही शांत बसता का, ही मालकीण व्हायला बघते, हुकमाची राणी व्हायला बघते, या घराची मी तिला कधीच हुकमाची राणी होऊन देणार नाही, असं म्हणते. तर आता इकडं जी उर्मिला असते ती दरवाजामध्ये झोपलेली असते आणि तिथं विक्रांत येतो आणि विक्रांत म्हणतो की उर्मिला काय करते तू हे? तर उर्मिला म्हणते की सगळे मला पायपुसणी म्हणून वापरतात, यूज करतात आणि फेकून देतात, ते राणीचं किती कौतुक करतात, घरात आले तसं माझं कोणी कौतुक करतंय का? तर विक्रांत म्हणतो शांत हो, आता मी इंग्रजीतला इकडे हे करतो आणि तू तिकडे राणीला, म्हणजे दोघांना वेगळं करायचा प्रयत्न करूयात आपण. तर आता इकडं जी राणी आहे ती रूममध्ये बसलेली असते आणि तिला खूप रडू येत असतं. ती म्हणते की माझ्या आईकडे आणि आबाकडे जाऊन खूप ढसाढसा रडू वाटतं, ही माणसं नाही आहेत, ही कशी माणसं आहेत ना. तेवढा तिथे इंग्रजीत येतो आणि इंग्रजीत आल्यावरती आता लगेच राणी घाबरते आणि तिला चिठ्ठी वाचायची असते, ती चिठ्ठी बॅगमध्ये ठेवून देते. तर आता इंग्रजीत येतो आणि म्हणतो की काय गं राणी, खरंच तू काम ग्रेट केला आणि खरंच मला अभिमान वाटतोय, तू माझी बायको आहेस. तर आता लगेच राणी म्हणते की इंग्रजी सर काय झालंय तुम्हाला? तर इंग्रजीत म्हणतो की खरंच तू ग्रेट केलंय. राणी म्हणते माझं काही चुकलं का? इंग्रजीत म्हणतो की नाही, थांब मला तुला काहीतरी द्यायचं आहे. आणि एक चिठ्ठी तो घेऊन येतो आणि त्याचं पेमेंट असतं, म्हणतो धर तुझं हे पेमेंट, तुझं जे आतापर्यंत केलेलं कामाचं सगळं पेमेंट आहे यात. तर बघूया पुढील भागामध्ये नक्की काय घडणार आहे.